वकिली व्यवसायामध्ये काम करत असताना कधी कधी अगदी नाविन्यपूर्ण प्रश्न आपल्या पुढे येत असतात आणि असे प्रश्न जेव्हा पक्षकार आपल्याकडे घेऊन येतात तेव्हा आपल्याला वाटतं, अरे बापरे, हा एवढा नाविन्यपूर्ण प्रश्न आहे, असं याच्या आधी कधी झालंच नसेल, जणू ही आपल्याकडे आले ही पहिलीच याची वेळ असेल किंवा पहिलीच केस असेल. पण या अनुषंगाने जेव्हा आपण थोडा अभ्यास करायला लागतो, थोडा रिसर्च करायला लागतो, तेव्हा याच्याशी अगदी मिळत्या जुळत्या नाही तरी साधारण मिळत्या जुळत्या अनेक केसेस, अनेक खटले आणि त्याचे निकाल आपल्याला सापडतात. आणि ते तसे निकाल सापडले की आपल्या पुढे जी किचकट वाटणारी केस असते ती अचानकपणे सोपी होऊन जाते. माझ्या बाबतीत नुकतंच असा एक अनुभव आला, कारण माझ्याकडे एक पक्षकार आले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या पूर्वजांनी जीवन विमा काढलेला होता, Life insurance काढलेला होता. तो Life insurance त्यांच्या निधनानंतर त्यांनी ज्यांना नॉमिनी केलं होतं त्यांना त्या लाईफ इन्शुरन्सचे पैसे मिळाले आणि त्या मिळालेल्या पैशांमधनं त्यांनी मालमत्ता आपल्या नावावर विकत घेतली. तर या पक्षकाराचं असं म्हणणं होतं की खरं म्हणजे ज्याचा जीवन विमा होता त्याचे आम्ही सगळेच वारस आहोत आणि त्या जीवन विमाच्या पैशावर आमचा सगळ्यांचाच अधिकार होता, पण केवळ नॉमिनेशनमुळे ते एकाच्याच लाभात गेले आणि मग मूळतः ज्या पैशांचं स्वरूप किंवा ज्या पैशांवर सगळ्यांचा हक्क असायला पाहिजे त्या पैशातनं घेतलेली मालमत्ता ही सुद्धा कौटुंबीक मालमत्ता ठरायला पाहिजे. या प्रश्नावर जेव्हा मी विचार केला, जेव्हा अभ्यास केला, तेव्हा साधारण असाच एक मिळता जुळता खटला आणि त्याचा निकाल मला आढळून आला. सर्वोच्च न्यायालयाचं मला वाटतं 2015 सालचं हे निकालपत्र आहे. विद्यार्थी विरुद्ध विद्यार्थी अशी त्या केसची टायटल किंवा त्या केसमधल्या पार्टीज आहेत. यामध्ये सुद्धा साधारण असंच झालं होतं की एका व्यक्तीचा विमा होता, त्या व्यक्तीचं निधन झाल्यामुळे त्या विमाचे पैसे त्याच्या नातेवाईकाला मिळाले, त्या नातेवाईकांनी त्या पैशामधनं मालमत्ता विकत घेतली आणि मग इतर नातेवाईक किंवा इतर जे सहहिस्सेदार होते त्यांनी त्या मालमत्तेमध्ये दावा केला, त्यामध्ये आपला हक्क आणि हिस्सा मागितला. ते प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं. म्हणजे सुरुवातीला ट्रायल कोर्टाने तो दावा फेटाळला, त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने तो दावा मंजूर केला आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तो दावा मंजूरच केलेला आहे. आणि ह्या निकालानंतर <coughs> हे कायदेशीर तत्व प्रस्थापित झालं की विमाच्या पैशामधनं जर कोणी एखादी मालमत्ता घेत असेल तर ती मालमत्ता त्याची वैयक्तिक मालमत्ता नव्हे तर त्या कुटुंबाची कौटुंबिक मालमत्ता ठरेल. आता याच्या मागचा कायदा आणि तर्क आपण थोडक्यात समजून घेऊया.
जेव्हा कोणताही विमा काढण्यात येतो तेव्हा त्या विम्यामध्ये त्या विम्याचे पैसे कोणाला मिळावे याच्याकरता नॉमिनेशन वगैरे करण्यात येतं. पण आपल्याला हे माहिती आहे आणि आपण हे अनेकदा याची माहिती घेतलेली आहे की नॉमिनेशन केलं <clears throat> म्हणजे बाकी वारसांचा हक्क संपुष्टात आला असं होत नाही. नॉमिनेशनद्वारे जो व्यक्ती नॉमिनी झालेला आहे त्याचा कायदेशीर दर्जा हा इतर सर्व वारसांचा विश्वस्त किंवा ट्रस्टी असाच असतो. म्हणून जेव्हा कोणाचीही कोणतीही मालमत्ता नॉमिनेशन किंवा तत्सम सोयी किंवा तत्सम प्रक्रियेच्या आधारे एखाद्याच व्यक्तीच्या ताब्यात आली आणि त्या ताब्यातनं तिने जर काही पुढे मालमत्ता खरेदी केली तर ती पुढे खरेदी केलेली मालमत्ता वैयक्तिक मालमत्ता न ठरता ती कौटुंबिक मालमत्ता ठरेल. आता याच्यात थोडासा बदल असा होऊ शकतो की समजा एखाद्याने विमा काढलेला आहे, विमा हा त्यांनी स्वकष्टार्जित पैशातनं घेतलेला आहे आणि त्या विम्याचं काय व्हावं याची मृत्यूपत्रामध्ये सुद्धा तजवीज केलेली आहे, तर मात्र हे तत्व लागू होणार नाही. कारण स्वकष्टार्जित मालमत्तेतनं मिळालेल्या मालमत्तेचं आपल्या हयातीत किंवा आपल्या हयातीनंतर काय व्हावं, काय करावं याचा 100% अधिकार त्या मालकाला असतो. आणि तो अधिकार जर त्यांनी वापरला म्हणजे हयात असताना, पण आपण जीवन विमाचा विचार करतोय त्यामुळे तो हयात असताना तर वापरला जाऊच शकत नाही. मग त्यांनी मृत्यूपत्रामध्ये जर तजवीज केली असेल की माझा जो जीवन विमा आहे तो माझ्या निधनानंतर अमुक एका व्यक्तीला मिळावा, तसं जर केलं असेल तर त्या व्यक्तीला मिळणारी मालमत्ता ही कौटुंबिक मालमत्ता ठरणार नाही. पण तशी कोणतीही जर तजवीज केलेली नसेल, फक्त नॉमिनेशन केलं असेल आणि तेव्हा कोणालाच न कळल्यामुळे किंवा कोणी काही कागदपत्राची मागणी न केल्यामुळे त्या नॉमिनीला पैसे मिळून गेले असतील, त्याच्यातनं त्यांनी पुढे मालमत्ता खरेदी केली असतील, तर केवळ तेव्हा वारसांना माहिती नव्हतं या कारणास्तव वारसांचा हक्क संपुष्टात येत नाही. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांनी जीवन विमा काढलेला असेल आणि त्या जीवन विम्याचा उपयोग एखाद्याच व्यक्तीला व्हावा, एखाद्याच वारसदाराला व्हावा अशी तुमची स्पष्ट इच्छा असेल तर फक्त नॉमिनेशन करून थांबू नका. नॉमिनेशनशी मिळती जुळती तरतूद असलेलं मृत्यूपत्र सुद्धा करून ठेवा, कारण तुमची जी वैयक्तिक इच्छा आहे ती पूर्ण होण्याकरता फक्त नॉमिनेशन पुरेसं नाही, तर त्याला मृत्यूपत्राची जोड असणं हे अत्यंत आवश्यक आहे. मृत्यूपत्राची त्याला जर जोड नसेल, फक्त नॉमिनेशन असेल, तर त्यामध्ये बाकी जे काही वारस असतील त्यांचा हक्क आणि हिस्सा कायम राहतो आणि कोणत्याही क्षणी त्यांना कळल्यावर ते तो हक्क आणि हिस्सा मागू शकतात. बरं, फक्त विम्याच्या पैशापुरता तो हक्क किंवा तो दावा मर्यादित राहणार नाही, तर या विद्यार्थी खटल्यामध्ये जो निकाल आलाय त्या निकालानुसार त्या पैशाच्या विनियोगातनं ज्या काही मालमत्ता पुढे घेतल्या जातील त्या सगळ्या मालमत्तांमध्ये अशा वारसांना आपला हक्क मागता येईल. ही सगळी गोष्ट किंवा हे कायदेशीर तत्व लक्षात घेता विम्याचे पैसे, त्या पैशातनं घेतलेली मालमत्ता ती मग एकत्रित मालमत्ता ठरते, हे सगळं लक्षात घेता आपण आपल्या विम्याचं, आपल्या मालमत्तेचं नियोजन फार काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक करा. आवश्यकतेनुसार आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची त्या बाबतीत मदत घ्या. गरज पडली तर मला संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉटसॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.